आडसूळ ते तेल्हारा रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे आणि हाच रस्ता तेल्हारा तालुक्यापासून जिल्हा असलेल्या अकोल्याला जात असल्या कारणाने या रस्त्यात गेल्या काही वर्षापासून रोडवर पिवळी माती टाकलेली आहे. त्यामुळे होणाऱ्या पावसामुळे गेले कित्येक दुचाकीस्वार पडले असून बऱ्याच चालकांना इजा झालेल्या आहेत व याच रस्त्यामुळे काहींना प्राणसुद्धा गमवावे लागले आहे. व आता पावसाळा सुरू झाला असून रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना या टाकलेल्या पिवळ्या मातीचा नाहक त्रास होत असून कित्येक वेळी आंदोलन झाली, वृत्तपत्रांमधून बातम्या प्रकाशित झाल्या, परंतु एखादा गोट्याला पाझर फुटेल पण प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना याबाबत काही घेणे देणे नाही. अपघातामुळे झालेल्या मृत्यूचा तांडव उघड्या डोळ्याने पाहत आहे. संतापलेल्या नागरिकांनी चक्क बांधकाम अभियंत्यांसह ठेकेदारांवर टीका करणे सुरू केले आहे. तेव्हा संबंधित विषयाला धरून आमदार प्रकाश भारसाकळे यावर काही उपाययोजना का करत नाही हे एक कोडेच आहे. शेवटी या भागासह तेल्हारा तालुक्यातील संतापलेल्या नागरिकांचे असे मत आहे की आडसूळ ते तेल्हारा रस्त्याच्या झालेल्या दुर्दशेचे काम लवकरात लवकर सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे व बांधकाम अभियंता व ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. तेव्हा याकडे आता आमदार भारसाकळे हे काय उपाययोजना करतील याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
गेल्या सहा महिन्यापासून आडसूळ ते तेल्हारा रोडचे काम बंद आहे आणि या रोडवर टाकलेल्या माती मिश्रित मुरुममुळे सतत चालू असलेल्या पावसामुळे गाड्या स्लिप होत आहेत. मोटरसायकलला इतकी कसरत करायला लागून राहिली की चालणं कठीण झालेलं आहे टू व्हीलरवाल्यांना आणि फोर व्हीलरसुद्धा याच्यात अटकून राहिलेले आहेत चिकट मातीमुळे. आणि हे सहा महिन्यापासून उन्हाळ्यातसुद्धा हे काम बंद असलं, धुळीमुळे आजूबाजूच्या शेताला खूप त्रास झाला. आम्ही खूप तक्रारी केल्या, परंतु याचा कोणताच परिणाम झाला नाही आणि दखल घेतल्या गेलेली नाही. आणि गेल्या सहा महिन्यापासून या रोडवर कोणतंही काम झालं नवीन काम झालं नाही आणि आता या पावसाळ्यातसुद्धा कसरत घ्यावी लागणार आहे. तरी या बांधकाम विभाग आणि बांधकाम विभाग आणि आपले असणारे प्रशासक यांनी याकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.